रामकृष्ण हरी. आज बघा आम्ही शेतात आलेलो आहे आणि शेतात बघा आजी बांगलत आहे आणि कमी मिरच्या तोडत आहे, लाल मिरच्या. आणि इकडे बघा पेरणी चालू आहे, ट्रॅक्टर आलेला आहे आणि गहू हरभरा वगैरे पेरणी चालू आहे. इकडे बघा मिरच्यामधले गवत काढत आहे आणि लाल मिरच्या तोडून घेत आहे. आणखीन काय करायलीस का तू? हं
रामकृष्ण हरी कृपा.
काय
रामकृष्ण हरी. काय देवाय कसं बोलते बळण करते असं बोलू मला काय करायचं एवढी मोठी लोक बघते
कोण बघायला लागले एवढी मोठी मोठी म्हणजे आपल्यासारखीच असणार की बारकी लोक. हां
मुंबई शहरात नवी नवी लुगडं नेसली
मग असे ना काय आपण आहे तसं सिम्पल आपलं आहे ते दाखवायला काय प्रॉब्लेम आहे. तुला मॉडर्न बनवून आजीला आमच्या मॉडर्न बनवून व्हिडिओ काढायचा असते का नाही? बोल काय तर.
काय बोलू
मॉडर्न बनायचेस ना का सिम्पल आहे?
कसलं झेंझ एवढं मोठं बसल्या बेकार दिसते हे लोक सोकू सांगितले.
कुठली सकू सांगितली
माळातली
आणि काय सांगितली?
ही बरं दिसत नाही, हिरवं ती बरं दिसत
ओका गवात काढायचं चालू आहे खुरप्यानं आणि मिरच्या तोडायच्या चालू आहे तिकडे. आणि एक आजी म्हणते की रील बनवायची आहे म्हणतात, तिचे रील बनवायचं खूप आवडते ना ग तुला? हां रील बनवायला तिच्या जवानीत कधी नव्हतं मोबाईल, म्हातारपणी आलंय आता खूप आवडते बनवायला.
आवडतंय.
इकडे बघा, चला दोन मिनिटाचा व्हिडिओ, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.